हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. तर पीक विम्यासंदर्भामध्ये खूप महत्त्वाचा असा अपडेट समोर आलेला आहे. तर ते काय अपडेट आहे जाणून घेऊ आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच शेतीविषयक आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पडलेला पावसाचा खंड, त्यानंतरची अतिवृष्टी यामुळे खरीप पिकाचे भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. आणि आता याच पार्श्वभूमीवरती 22 जिल्ह्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर ती 22 जिल्हे कोणती आहे त्याबद्दलचे आपण सविस्तर अपडेट घेणार आहोत. त्याचबरोबर या अतिवृष्टी आणि पावसाच्या खंड यामध्ये सोयाबीन पिकाचे सर्वात जास्त नुकसान झालेले आहे. त्याच्या अगोदर जो येलो मोजॅक म्हणून नावाचा रोग होता, तर त्या रोगामध्ये पण भरपूर प्रकारची सोयाबीन खराब झालेली आहे. आणि त्यानंतरचा पावसाचा खंड, त्याचबरोबर अतिवृष्टी याच्यामध्ये सोयाबीन हे खरीप पिकामध्ये एकदम महत्त्वाचं असं पीक मानलं जातं आणि ह्याच पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी गटाचे प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत सोयाबीन पिकासाठी पीक विमा काढला होता. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने विमा कंपन्यांना आदेश देऊन पात्र शेतकऱ्यांना विम्याची रक्कम वितरित करण्याचे आदेश दिलेले आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, बीड जिल्ह्यात 35 कोटी रुपयाचा पीक विमा हा काढण्यात आलेला होता. त्यात 26,500 हेक्टर सोयाबीन पिकासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली होती आणि विमाधारक शेतकऱ्यांना आगाऊ विम्याची रक्कम येत्या 15 तारखेपर्यंत अदा करण्याचे निर्देश देखील जिल्हाधिकाऱ्यांनी पीक विमा कंपन्यांना दिलेले आहेत. यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यात परभणी, जाम, उमठा, बडेगाव, टाकळी, इंगळी, परभणी, हातगाव, कासमपुरी, सावनी या ग्रामीण व शहरी भागांसह जिल्हाभरातील 26 विभागांमध्ये सोयाबीन पिकांसाठी आगाऊ पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. अशा शेतकऱ्यांना अग्रिमची रक्कम ही लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे, म्हणजे ते येत्या 15 दिवसामध्ये जमा होणार आहेत असे निर्देश जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आणि याचबरोबर लातूर जिल्हा मनसा, ब्राह्मणी, बडगाव, वाडी, धानोटा, बुडी, आडगाव, चारठाण, पूर्णा, कलेश्वर, चुडाव, जवलगाव, पालम, चाटोती, बनावस, वाळुंज, कुष्टा इत्यादी गावातील शेतकऱ्यांना सोयाबीनच्या पीक विमा वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर देऊळगाव, इटखेडा, चिखलठाणा, नाटेगाव, मानवत, कोहळी, टापोळी खुर्द, दाभोळगाव, गंगाखेड, त्यानंतर महतपुरी, मातनी, तामसगाव, पिंपळदरी, सोनपेठ, आमळगाव, सेलगाव, वडगाव अशा अनेक गावांना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या आदेशानुसार पीक विम्याची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा करण्यात येईल असे आदेश देखील दिलेले आहेत. त्यानंतर राज्य सरकारने व केंद्र सरकारने व्यापक पीक विमा संरक्षणासह संपूर्ण राज्यात दुष्काळ जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची विनंती देखील केलेली आहे. तर मित्रांनो, हे होतं 22 जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भाचं महत्त्वाचं असं अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हा कमेंटमध्ये नक्की सांगा.